गंगा रामची राणी झाली, गंगा रामची राणी. इंगळे भागवत नाती जुळली, इंगळे भागवत नाती जुळली, गंगाराम वैष्णवी प्रीती ही झाली, झाली गंगारामची राणी, झाली गंगारामची राणी. दोन मनांची गुंफण झाली, दोन मनांची गुंफण झाली, पूर्व जन्माची पुण्याई आली, झाली गंगारामची राणी, झाली गंगारामची राणी. कृष्णा कोयना प्रीती झाली, कृष्णा कोयना प्रीती झाली, सिद्धनाथ विठलाई कृपा हो झाली, जाहली गंगारामची राणी, जाहली गंगारामची राणी. आशीर्वाद देण्या मित्र नातेवाईक गर्दी झाली, आशीर्वाद देण्या मित्र नातेवाईक गर्दी झाली, अष्टकालीना शिवरायांची स्फूर्ती हो झाली, झाली गंगारामची राणी, झाली गंगारामची राणी. शुभमंगल.